मित्रांनो, Active Education YouTube channel तर्फे प्रथम आपल्याला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy new year. चला तर करूया आजच्या प्रमुख बातमीचे स्पष्टीकरण Active Education YouTube तर्फे. चला पाहूया स्पष्टीकरण. आजची मित्रांनो बातमी आहे एक जानेवारीची खुशखबर. आत्ताच्या घडीची मोठी बातमी. मोठ्या बातमीच्या संदर्भात शासन निर्णय GR निर्गमित. या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. नमस्कार आत्मीय बंधू आणि भगिनींनो, आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांसाठी खुशखबरयुक्त बातमी. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची कोणती बातमी आहे? कोणत्या विभागाने आनंदाच्या बातमीच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित केला आहे? शासन निर्णयात कोणत्या बाबीचा समावेश केला आहे? उपरोक्त सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रापर्यंत अवश्य शेअर करा, लाईक करा. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. कर्मचाऱ्यांचे रजा नियमामध्ये सुधारणा करण्याबाबत शासन विभागाच्या वित्त विभागाकडून दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुधारित अधिसूचना निर्गमित करण्यात आली आहे. सदर अधिसूचनेनुसार नमूद करण्यात आले आहे की किरकोळ रजाच्या मागे व पुढे आलेल्या कोणत्याही रजेच्या संख्येतील शनिवार, रविवार किंवा सार्वजनिक सुट्टीला जोडून घेण्याची तसेच किरकोळ रजेमध्ये आलेली सुट्टी आणि सुट्ट्यांची मालिका किरकोळ रजेस जोडून घेण्याची परवानगी देता येईल. याशिवाय याशिवाय एका वेळेस सलगपणे आलेल्या रजा व सुट्ट्या एकूण कालावधी सात दिवसापेक्षा अधिक असणार नाहीत, असेही स्पष्ट करण्यात आले आहे की किरकोळ रजा ह्या सात दिवसपर्यंत क्रमाने घेता येईल, तर अपवादात्मक परिस्थितीत दहा दिवसापर्यंत वाढवता येतील, असेही नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर एका कॅलेंडर वर्षामध्ये केवळ आठ दिवस नियमित रजा किंवा किरकोळ रजा घेता येईल असेही स्पष्ट करण्यात आले. अखंडित रजेची कमाल मर्यादा कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्यास सलगपणे पाच वर्षापेक्षा अधिक कालावधी करता कोणत्याही प्रकारची रजा मंजूर करता येणार नसल्याचे स्पष्ट करण्यात आले असेल. जो शासकीय कर्मचारी शिवेतर सेवे व्यतिरिक्त किंवा सेवेशिवाय सलग पाच वर्षापेक्षा जास्त काळासाठी अनुपस्थित राहील अशा कर्मचाऱ्यास त्या शासकीय कर्मचाऱ्यांनी शासन सेवेचा राजीनामा दिला असे ग्राह्य धरण्यात येईल असेही स्पष्ट करण्यात आले. त्या तर शासकीय कर्मचाऱ्याला अशा अनुपस्थितीचे कारणे स्पष्ट करण्याची वाजवी संधी सदर शासन अधिसूचनेनुसार नमूद करण्यात आली आहे आणि या संदर्भातील सविस्तर शासन अधिसूचना डाउनलोड करण्यासाठी क्लिक here. यामध्ये राज्यसभे यामध्ये रजेच्या संदर्भातील महाराष्ट्र राज्य पत्राची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येत आहे. लिंक येथे दिली आहे. पिवळ्या पट्ट्यात निळ्या अक्षराने ही लिंक आहे, ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून पीडीएफ घेऊन वाचू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.